शक्तीपीठ महामार्गाविरोधात एक जुलैला राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन. राज्य सरकारनं शेतकऱ्यांवर दडपशाही करू नये, तसंच मोजणीला शेतकऱ्यांचा विरोध होत असताना पोलिसांनी हस्तक्षेप करू नये, आमदार सतीश पाटील यांचा इशारा. दिवा उड्डाणपूल वर्षभरात पूर्ण होणार. मुंब्रा दुर्घटनेनंतर उड्डाणपुलाच्या भूसंपादनाला गती. नागरिकांना जागेचा योग्य मोबदला देऊन भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. भिवंडी वाडा रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात श्रमजीवी संघटना आक्रमक. श्रमजीवी संघटनेकडून अकरा ठिकाणी एकाच वेळी रास्ता रोको आंदोलन. त्यामुळे भिवंडी वाडा, माणकोली, अंजूरफाटा, खारबाव, चिंचोटी मार्ग पूर्णतः ठप्प. ठाण्यात सामाजिक कार्यकर्त्यांकडून रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांची पूजा. ठाण्यातील सामाजिक कार्यकर्ते संगम डोंगरे यांच्या नेतृत्वात आंदोलन. मुंबई विमानतळावर दुर्मिळ विदेशी प्राण्यांची तस्करी अयशस्वी. गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत दोन तस्करांना अटक. आरोपींच्या बॅगांमधून दुर्मिळ आणि संरक्षित विदेशी प्राणी जप्त. टेलिग्राम ॲपवरून पैसे दुप्पट करून देण्याचं आमिष दाखवत फसवणूक करण्यात आल्याचं समोर. वसईतील एक्केचाळीस वर्षीय व्यक्तीची तब्बल तेवीस पूर्णांक पंचवीस लाखांची फसवणूक. सायबर पोलिसांकडून गुन्हा दाखल, आरोपीचा शोध सुरू. आज काटेवाडीमध्ये तुकोबांच्या पालखीचं मेंढ्यांचं गोल रिंगण पार पडेल. हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत हा रिंगण सोहळा पार पडणार. माऊलींच्या पालखीचं आज चांदोबाच्या लिंबमध्ये उभं रिंगण, तर पालखीचा तरडगावमध्ये मुक्काम. बीडच्या परळी इथे संत नामदेव महाराजांची पालखी दाखल झाली. अंबेजोगाईतील अंगेश्वरी शाळेच्या मैदानावर अश्वांचं भव्य रिंगण. संत नामदेव, संत जनाबाईंच्या पालखींच्या अश्वरिंगण सोहळ्यानं लक्ष वेधलं. योगेश्वरी महाविद्यालयाच्या मैदानात दोन्ही पालख्यांचा नेत्रदीपक अश्वरिंगण सोहळा संपन्न.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.